महापुरुषांच्या विचारांची समाजातील सर्व घटकांनी जोपासना करणे काळाची गरज असून समाजाच्या विकासासाठी महापुरुषांनी सांगितलेल्या मार्गावर जीवनात वाटचाल करणे महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन व्ही एन नाईक महाविद्यालयाचे वाणिज्य विभाग प्रमुख व ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे यांनी केले. येवला तालुक्यातील चिंचोडी बु येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने महापुरुषांचे विचार व आजची सामाजिक परिस्थिती या विषयावर आयोजित केलेल्या व्याख्यानाप्रसंगी गावकऱ्यांशी सुसंवाद साधताना ते बोलत होते. व्याख्यानादरम्यान बाबासाहेबांची महिमा दर्शविणारे तसेच गावाच्या जुन्या आठवणी सांगणारे बहारदार गाणे सादर करून डॉक्टर झालटे यांनी उपस्थितांची मने जिंकली. आखीव रेखीव असे सुंदर सूत्रसंचलन करून मिलिंद गुंजाळ यांनी कार्यक्रमात रंगत निर्माण केली. मनोज गुंजाळ यांनी आपल्या खास शैलीत उपस्थितांना वक्त्यांचा परिचय करून दिला. याप्रसंगी अरुण गुंजाळ, प्रभाकर सूर्यवंशी, माजी उपसरपंच पैलवान नंदू घोटेकर, साने गुरुजी वाचनालयाचे बाबासाहेब शिंदे, पत्रकार प्रमोद पाटील, राजेंद्र घोटेकर, गोरख खराटे, रावसाहेब खराटे, शिवाजी निमसे, चिंचोडी खुर्दचे उपसरपंच अमोल मडवई, अंकुश मडवई, माजी सरपंच रवींद्र गुंजाळ यांच्यासह महिला वर्ग, बालगोपाल, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती उत्सव समितीच्या वतीने बारा एप्रिल रोजी सार्वजनिक भोजनदान करण्यात आले. याचा मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी आस्वाद घेतला. तेरा एप्रिल रोजी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर आधारित गीतांच्या रेकॉर्ड डान्स स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. चौदा एप्रिल रोजी संपूर्ण गावातून भव्य दिव्य अशा भीमरथाची मिरवणूक अत्यंत देखण्या व नयनरम्य वातावरणात जल्लोषात संपन्न झाली. घरोघरी गृहिणींनी आकर्षक अशा रांगोळी काढून भीमरथाचे स्वागत केले. सर्व उत्साहात गावातील सर्व समाजाच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन एकात्मतेचा एक चांगला संदेश दिला. भीम जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे संतोष गुंजाळ, नंदू गुंजाळ, मिलिंद गुंजाळ, अरुण गुंजाळ, मनोहर गुंजाळ, एकनाथ गुंजाळ, बाबासाहेब गुंजाळ, बाळू गुंजाळ, ज्ञानेश्वर गुंजाळ, अनिल घोडेराव, ज्ञानेश्वर मोकळ, समाधान झालटे यांच्यासह सर्व सदस्य व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
हळदी कुंकन घाशील, हळदी कुंकन घाशील, माझ्या भीमाचा विचार उभ्या गलीन वाटीन, माझ्या भीमाचा विचार उभ्या गलीन वाटीन. भीम भीम करते भीम बसले आंघोळी, भीम बसले आंघोळी, या निळ्या झेंड्या खाली रमा टाके तिरा. बोला मामी. या निळ्या झेंड्या खाली रमा टाके ती रांगोळी. भीम भीम करते भीम कानातलं सोन, भीम कानातलं सोन, या सो.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.